बघा, अल्कोहोल आणि पाणी यांच्या पाच लीटर मिश्रणामध्ये चाळीस टक्के अल्कोहोल आहे. जर त्या मिश्रणात आणखी एक लीटर पाणी मिसळले तर तयार होणाऱ्या नवीन मिश्रणात अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? ओके, लक्ष द्या लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा? अल्कोहोल आणि पाणी यांच्या पाच लीटर मिश्रणामध्ये चाळीस टक्के अल्कोहोल आहे. मिश्रण आहे पाच लिटरचं. लेकरांनो लक्ष द्या, हे पाच लिटरचं काय आहे हो मिश्रण? प्रथमतः या लिटरचं रूपांतरण मिलीलिटरमध्ये करा. ते करत असताना एका लिटरमध्ये एक हजार मिली असतात, तत्परायण पाच लिटरमध्ये पाच हजार मिली, हे मिलीमध्ये मिश्रण आम्हाला मिळालं. लक्ष द्या, या पाच हजार मिली मिश्रणामध्ये लेकरांनो चाळीस टक्के अल्कोहोल आहे. मग आता पाच हजार मिलीचे चाळीस टक्के काढायचे कसे? तर याप्रमाणे अशा पद्धतीची मांडणी करून टक्के पूर्णांक स्वरूपात कसे दाखवतात? चाळीस छेद शंभर याप्रमाणे. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, पन्नास आणि चाळीस यांचा गुणाकार दोन हजार मिली हे मिश्रण आहे. या पाच हजार मिली मिश्रणामध्ये अल्कोहोल आहे दोन हजार मिली. याचा अर्थ या प्रस्तुत मिश्रणात पाणी किती हो?
तीन हजार मिली. ओके, या दोघां मिळून हे मिश्रण पाच हजार मिलीचं आहे. आता गणित काय म्हणते, त्या मिश्रणात आणखी एक लिटर पाणी मिसळले तर तयार होणाऱ्या नवीन मिश्रणात अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के असेल? या मिश्रणामध्ये आणखी एक लिटर पाणी मिसळले, पाण्याच्या भागामध्ये इथं अधिक एक लिटर म्हणजेच एक हजार मिली होतात. हे एक लिटर पाणी मिसळवलं म्हणजे एक हजार मिली एवढं पाण्याचं प्रमाण आणखी वाढलं. मग आता एकूण पाणी मिश्रणात झालं किती हो, तर तीन आणि एक चार हजार मिली. मात्र त्या प्रमाणात अल्कोहोलचं प्रमाण मात्र तेच आहे, किती, दोन हजार मिली. लेकरांनो, इथं प्रश्न असा विचारला तर तयार होणाऱ्या नवीन मिश्रणात अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के असेल? एकूण मिश्रण किती झालं हो, हे दोन हजार आणि हे चार हजार, एकूण मिश्रण झालं सहा हजार मिली. ओके, त्यामध्ये अल्कोहोलचे प्रमाण किती टक्के? अल्कोहोलचं या मिश्रणात प्रमाण आहे दोन हजार मिली. इथं लिहा दोन हजार मिली. सहा हजार मिली मिश्रणात जर दोन हजार मिली अल्कोहोल आहे तर शंभरात किती असा प्रश्न करा लेकरांनो, लक्ष द्या. इथं या तीन शून्याला हे तीन शून्य गायब, हे शंभर दोन सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार दोनशे छेदस्थानी अर्थात भागीला सहा, हा भाग कसा द्यायचा लक्ष द्या. दोनशे भागीला सहा भाग तीन साहिंतिरी अठरा वजाबाकी दोन, हे वरचं शून्य खाली, परत साहिंतिरी अठरा बाकी दोन, सहा न दोनले भाग जात नाही इथं दशांश चिन्ह, मात्र दशांश अपूर्णांकात पर्याय दर्शवला नाही, याचा अर्थ तेहतीस पूर्णांक आणि हे बाकी अंशस्थानी आणि हा भाजक छेदस्थानी, अशा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये हे उत्तर दर्शवलं. याचं जर अंशाधिक रूपांतरण केलं तर त्याचं उत्तर दोनशे छेदस्थानी सहा एवढंच येते. वाटल्यास हा गुणाकार करा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक रूपांतरण म्हणजे छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा. वाटल्यास साहिंत्री अठरा एक, साहिंत्री अठरा आणि एक एकोणीस आणि त्यामध्ये हा अंश मिळवा. एकशे अठ्ठ्याण्णव आणि दोन दोनशे होतात आणि छेदस्थानी छेद हा जसाच्या तसा असतो. याचा अर्थ दोनशे छेदस्थानी सहा म्हणजेच तेहतीस पूर्णांक या दोन छेद सहाचं लेकरांनो परत संक्षिप्त रूप बे एक बे आणि बे त्रि सहा म्हणजे वास्तव उत्तर काय तर तेहतीस पूर्णांक एक छेद तीन आणि हे उत्तर आलं टक्क्यामध्ये. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तर गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.